संस्थाचालक, कष्टकरू संस्थाचालक यांच्या न्याय हक्कासाठी आज आम्ही तातडीची बैठक या ठिकाणी आयोजित केली. मला सांगायला अभिमान वाटतो की आमच्या या झालेल्या चर्चेमध्ये अतिशय लोकप्रिय असे, अतिशय अनुभवी असे, कामामध्ये तत्पर असणारे असे आमचे जिवलग मित्र माननीय श्री प्रकाशजी सोनवणे साहेब यांची आम्ही या संघटनेच्या प्रदेशाध्यक्षपदी सर्वानुमते निवड केली. मी सन्माननीय प्रदेशाध्यक्ष साहेब प्रकाशजी सोनवणे साहेब यांना विनंती करेल की त्यांनी अध्यक्षाचं स्थान ग्रहण करावं.
ये इधर इधर बैठो. हाँ, ये इधर से आ जाओ.
अल्पसंख्याक संघाला, संघटनेला बळ देणारे असे आमचे मित्र विजय पाटोदी साहेब आणि आमचे दुसरे मित्र सुधाकरजी पगारे साहेब यांना मी विनंती करतो की नूतन अध्यक्ष साहेबांचा त्यांनी सत्कार करावा.
सर, अभिनंदन. मोठी जबाबदारी आहे. शुभेच्छा.
अरे
मिळेल एक फोटो असा एक फोटो घेऊन टाका.
आमचे मित्र बीजी गायकवाड सर यांची आम्ही प्रदेश कार्याध्यक्षपदी सर्वानुमते निवड केलेली आहे. तसेच
उपस्थित सर्व पत्रकार बांधवांनो आणि उपस्थित सर्व शिक्षक बांधवांनो, संस्था चालक बांधवांनो, खरोखरच अल्पसंख्याक संस्था महासंघाचं कामकाज खूप मोठं होतं आणि आमची संघटना ही महाराष्ट्र शासन स्तरावर चांगल्या पद्धतीने सर्व संस्था चालकाला न्याय मिळवून देण्यासाठी लढा देते आहे, देणार आहे.
हे इथं आलेले त्यांना बोलवा.
आणि त्यामध्ये आमच्या या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या संघटनेचे नूतन कार्यकारिणी आणि ह्या कार्यकारिणीमध्ये मला अध्यक्षपद दिलं त्याबद्दल सर्वप्रथम सर्व पदाधिकाऱ्यांचा मी ऋण व्यक्त करतो. आणि माझ्यासोबत दुसरं जे महत्त्वाचं पद आहे ते म्हणजेच महाराष्ट्राचे महासचिव म्हणून, तर हे या संघटनेला तत्पर करण्यासाठी लढा देणारे, सोबत राहणारे आणि सर्वांच्या अनुभवी असं व्यक्तिमत्व माझे परमस्नेही मित्र नबी पटेल सर यांचं मी घोषणा करतो की त्यांनी प्रदेश महासचिव पद हे स्वीकारावं आणि त्यांचा मी स्वागत करतो.
सब सर्विस चलो सर, तुमच्या हाताने होतं की
आहे शैक्षणिक क्षेत्रात असे श्रीमान विजय पाटोदी सर यांची या, या ठिकाणी सचिव म्हणून निवड झाल्याचे मी जाहीर करतो. मी आमचे मित्र सुधाकरजी पगारे सर यांना सांगतो की म- की त्यांचा त्यांनी सत्कार करावा.
त्यांना मी अशी विनंती करतो.
मंडळाचं नाव
तुम्हाला खुर्ची ऐसी दे दो.
नाही, ठीक. धन्यवाद. सारखं.
अब तुम क्या करो उधर. विद्यार्थ्याचं आधार अपडेशन, बायोमॅट्रिक, चेहरापट्टी हे सर्व एकानंतर एक आलं तर त्याला आमची हरकत नाही आहे, परंतु सर्वच बर्डन, सर्वच मॉडरेशन संस्था चालकांना एकसाथ दिल्यामुळे इथं सर्व गोंधळलेलं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर मी आजच्या या प्रसंगी नवनियुक्त जिल्हा अध्यक्ष सुधाकरजी पगारे साहेब यांना आपल्या विविध समस्या यावरती विचार व्यक्त करण्याची विनंती करतो.
आणि सर्व जी अल्पसंख्याक जी स संस्था आहे, संघटना आहे, त्या संघटनेला मी पुढे नेण्याचा प्रयत्न करेल. कुठलेही जे काही अडीअडचणी असतील लोकांच्या, तर पूर्ण सोडी सोडील अशी मी ग्वाही देतो संघटनेला. आणि त्यांनी माझी जी नियुक्ती केली त्यांचा मी खूप खूप धन्यवाद.
आहेत. शासन स्तरावर, विशेष करून प्रशासकीय अधिकारी स्तरावर याचा निपटारा पाहिजे तितक्या लवकर होत नाही. कार्यालयीन दिरंगाई, दप्तर दिरंगाई यामध्ये आम्हाला खूप मोठी अडचण येताना दिसते आणि एक संघटित स्वरूपामध्ये राज्याच्या प्रशासनासमोर आपल्या मागण्या ठेवणं यासाठी हा संघ नित्यनियमाने प्रयत्नरत राहील एवढी.
उपस्थित सर्व संस्था चालक, मुख्याध्यापक, शिक्षक व पत्रकार बंधू भगिनींनो, आज अल्पसंख्याक संस्था महासंघाची नूतन कार्यकारिणी निवडण्यात आली आणि त्यामध्ये अध्यक्षपद मला दिलं, त्याबद्दल सर्वप्रथम महासंघाचे मी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो आणि संघटना बांधणीचं काम कसं मजबूत होईल, त्याचबरोबर शासन दरबारी शासनाला जागे करण्याचं काम शासनाकडून खाजगी संस्था चालक असतील, अल्पसंख्याक संस्थाच्या अडचणी असतील, त्या कशा पद्धतीने सोडवता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. कारण शासन जे आहे तर बऱ्याच अंशी काय करतं की विद्यार्थी संख्या कमी झाली की ते पद काढून घेत आहे, परंतु विद्यार्थी संख्या वाढली की ते पद देत नाही. त्याचबरोबर अल्पसंख्याकाच्या शाळेसाठी जे काही पटसंख्या लागते त्याही पेक्षा जास्त विद्यार्थी असले तर ते शिक्षक देत नाही, परंतु थोडे जरी एक दोन विद्यार्थी कमी झाले तर ते शिक्षक पद हे म्हणजे काढून घेतात आणि मग ते जर पद पुन्हा मागायचं म्हटलं तर ते सेल्फ फायनान्समध्ये अल्पसंख्याकांच्या संस्था काही असो हे अन्यायकारक आहे आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी हा जे काही अल्पसंख्याक संस्था महासंघ आहे हा मोठ्या जिद्दीने ते प्रश्न सोडून घेणार आहे. मग ते शिक्षकांचे असतील, विद्यार्थ्याचे असतील, पालकांचे असतील आणि या ज्या ज्या काही गोष्टी असतात, अडचणी येतात यासाठी शासन दरबारी मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये जन आंदोलन लवकरात लवकर उभं करून की ज्या काही संस्था आता आमच्या महासंघाचे महासचिव यांनी जे सांगितलंय की आधार कार्ड असतील तर बरेचशा अंशी काय होतं की बरेचसे मुलं जे आहेत ते घरी जन्माला येतात, त्यांचं जन्मतारखेचं सर्टिफिकेट मिळत नाही आणि आधार कार्ड काढण्यासाठी जे आहे तर महानगरपालिकेचं नगरपालिकेचं सर्टिफिकेट लागतं आणि ते उपलब्ध होत नाही आणि त्यामुळं शासन एकीकडे आर टी नुसार सांगतं की कोणताही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिला नाही पाहिजे आणि दुसरीकडे सांगतं की ते आधार अपडेट असलं तरच तो विद्यार्थी, नाही तर तो बोगस विद्यार्थी. मग हे काय चाललंय? आणि यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की आम्ही की अल्पसंख्याक संस्था महासंघ सांगणार आहे की मोफत आणि जसं सक्तीचं शिक्षण आहे तसंच सर्वांना शिक्षण असलं पाहिजे. त्याचबरोबर जे काही अल्पसंख्याक म्हणजे सेल्फ फायनान्स घरोघर म्हणजे दारोदारी गल्लोगल्लीच्या शाळा सुरू केलेल्या आहेत, त्यामुळं काय होतं की विद्यार्थी मिळत नाहीत, विद्यार्थी पळवापळी होते आणि एक विद्यार्थी इकडे असतो तर त्याचं आधार कार्ड दुसरीकडेच अपडेट असतं. आणि ह्या ज्या समस्या असतात ह्या समस्या सोडवण्यासाठी शासनाला प्रत्येक वेळेस आम्ही नवीन नवीन ज्या काही अडचणी या महासंघाच्या मार्फत संस्था चालकांना, मुख्याध्यापकांना, शिक्षकांना येतात त्या सोडवण्यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत. आणि संघटना हे जे काही अल्पसंख्याक संस्था महासंघ आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा विस्तार आणि करणार आहे. धन्यवाद.
या ठिकाणी अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था महासंघ ची तातडीच्या बैठकीमध्ये माझी प्रदेश महासचिवपदी निवड झाली, त्याबद्दल मी सर्व संघटनेचा आभार व्यक्त करतो. सांगायचं समस्या तर खूप असतात, परंतु ज्या समस्या अतिशय अवघड अशा परिस्थिती निर्माण करतात ते सोडवणं महत्त्वाचं ठरतं. मला इथं सांगावंसं वाटतं की सन्माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद या न्यायालयाने आदेश दिला शासनाला की अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थेमध्ये विद्यार्थी संख्या ही वीस असेल तर त्यावरती एक शिक्षक मिळेल. आम्ही शासनाचा पाठपुरावा केला. आम्ही सन्माननीय श- शालेय शिक्षण मंत्री यांच्याशी संपर्क साधला.